ठाकरे गटाचे मुंबई पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार अनिल परब आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार जमो अभ्यंकर यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. राजकारण विरहित शिक्षकांच्या प्रश्नांवर काम करण्यासाठी नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवते, राजेंद्र विखेंची उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रतिक्रिया. माजी आरोग्यमंत्री दीपक सावंत शिंदे गटाकडून मुंबई पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढणार. 5 जून रोजी सकाळी दीपक सावंत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला अंतरवाली सराटीच्या गावकऱ्यांचाच विरोध, प्रशासनानं उपोषणाला परवानगी देऊ नये, ग्रामस्थांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. राज्यात दुष्काळामुळे जनजीवन विस्कळीत, पाण्याच्या टंचाईमुळे बळीराजा आणि सर्वसामान्य त्रस्त. राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलली नाहीत तर महाराष्ट्रातील जनतेच्या हितासाठी संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, शरद पवारांचा शिंदेंना पत्रातून इशारा. मुंबईतले रस्ते, नालेसफाई, पूरनियोजनाच्या उपाययोजनांची सद्यस्थिती काय? आदित्य ठाकरेंचं एक्सवरून सीएम शिंदेंना विचारणा. सह्याद्री अतिथीगृहावर 6 जून रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत विशेष बैठकीचं आयोजन. बैठकीमध्ये मुख्यमंत्री विविध उपाययोजनांचा आढावा घेणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांकडून घेतला दुष्काळी परिस्थितीचा आढावा, तातडीनं मदत करण्याचे दिले निर्देश. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीबाबत उद्धव ठाकरे यांची राज्यातील जिल्हा प्रमुखांसोबत महत्त्वाची बैठक. मतमोजणीआधी महत्त्वाच्या सूचनांसह उद्धव ठाकरेंचं जिल्हा प्रमुखांना मार्गदर्शन. मतमोजणीच्या निकालापूर्वीच अमरावती शहरात झळकले नवनीत राणा यांच्या विजयाचे बॅनर. नवनीत राणा प्रचंड बहुमतांनी विजय झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचा मजकूरवर बॅनर छापत शहरामध्ये अमरावतीत चर्चांना आलं उधाण. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्याचा विजय होणार, मतदारांचा माझ्यावर विश्वास, ठाणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारेंची प्रतिक्रिया. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे मूळ गावी वरवडे इथे घराच्या देवासमोर नतमस्तक. यावेळी नारायण राणे यांच्या पत्नी नीलम आणि मुलगा आमदार नितेश राणे यांचीही उपस्थिती. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी दारव्हा मार्गावरील शासकीय धान्य गोदामात पार पडणार. एकूण 30 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पार पडणार. अहमदनगर आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी MIDCतील वखार महामंडळ इथे मतमोजणी. 27 फेऱ्यांमध्ये मतमोजणी. 21 CCTV कॅमेऱ्यांसह जवळपास 500 पोलिसांचा फौजफाटा.
एक्झिट पोलचा निकाल आल्यानंतर सत्कार करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांची प्रतिक्रिया. मुंबईच्या गिरगाव परिसरातील गणेश भंडार इथं भाजपचे माजी आमदार अतुल शाह यांच्याकडून तब्बल 10,000 लाडूंची ऑर्डर. गरज पडल्यास उद्याही 10,000 लाडू बनवण्याची ऑर्डर दिली जाईल, अतुल शाह यांची घोषणा. शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हेंना शुभेच्छा देणारे बॅनर. शिरूरमध्ये अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात लढत. निकालाआधीच शिर्डीत झळकले खासदार सुजय विखे पाटलांच्या विजयाचे बॅनर. फिक्स आमदार असा बॅनरवर उल्लेख. शंकरवाडी ते दहिसर चेकनाका इथं सकाळी 6 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत खाजगी बसेस आणि अवजड वाहनांना प्रवेश बंदी. मुंबईच्या गोरेगाव नेस्को प्रदर्शन केंद्रातील मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर निर्णय. शिर्डीच्या स्ट्रॉंगरूम बाहेर पोलिसांचा बंदोबस्त. प्रशासनाकडून मतमोजणीची जोरदार तयारी. धुळे लोकसभेच्या मतदानासाठी तयारी पूर्ण. एकूण 120 टेबलवर 17 फेऱ्यांमध्ये मतमोजणी. भंडाऱ्यात 31 फेऱ्यांमध्ये 118 टेबलवर होणार मतमोजणी. 500 पोलिसांसह मतमोजणी कक्षात जवळपास 2000 कर्मचारी कर्तव्यावर. नागपूर लोकसभेची मतमोजणी 120 टेबलवर. नागपूरचे जिल्हाधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी विपिन इटणकर यांची माहिती. अमरावतीच्या लोकशाही भवनात उद्या 20 फेऱ्यांमध्ये मतमोजणी. महत्त्वाच्या उमेदवारांच्या घरासमोर आणि प्रत्येक चौकात पोलिसांचा बंदोबस्त. कल्याण मतदारसंघासाठी मतमोजणीची तयारी पूर्ण. डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुलामध्ये उद्या होणार मतमोजणी. 84 टेबलवर होणार मतमोजणी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी रत्नागिरी MIDCत पार पडणार. पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात. हिंगोलीच्या शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात मतमोजणी. 84 टेबलवर 23 ते 25 फेऱ्यांमध्ये होणार मतमोजणी. मतमोजणी केंद्राच्या परिसरामध्ये मोठा बंदोबस्त. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी MIDC येथील वखार महामंडळात पार पडणार. मतमोजणीसाठी जवळपास 1500 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती, तर मतमोजणी केंद्रावर 600 पोलिसांचा बंदोबस्त. जळगाव आणि रावेर लोकसभेसाठी होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासनाची जय्यत तयारी. 500हून अधिक कर्मचारी तैनात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.